हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इज इंग्लिश बडी बघा आज आपण एक खूप सोपा पण महत्त्वाचा विषय शिकणार आहोत वॉच आणि वर बघा इंग्रजी शिकताना आपल्याला भूतकाळातल्या गोष्टी सांगाव्या लागतात उदाहरणार्थ बघा मी काल शाळेत होतो ती काल घरी होती ते मैदानावर होते अशा वेळी आपण वॉच आणि वरचा वापर करतो बघा लक्षात ठेवा आय ही सी इट सोबत आपण वॉझ वापरतो आणि यू दे वी सोबत आपण वर वापरतो तर आपण काही उदाहरणे बघूयात हो चला मग सी वॉज माय बेस्ट फ्रेंड ती माझी जीवलग मैत्रीण होती सी वॉज माय बेस्ट फ्रेंड द एक्झाम वॉज नॉट डिफिकल्ट परीक्षा कठीण नव्हती द एक्झाम वॉज नॉट डिफिकल्ट माय फोन वॉज ऑन द बेड माझा फोन पलंगावर होता माय फोन वॉज ऑन द बेड वॉज द बस लेट बस उशीर आली होती का वॉज द बस लेट द फ्लावर्स वर फ्रेश फुले ताजी होती द फ्लावर्स वर फ्रेश द शॉप्स वर नॉट ओपन दुकाने उघडी नव्हती द शॉप्स वर नॉट ओपन माय बॅग वॉज हेवी माझी बॅग जड होती माय बॅग वॉज हेवी वर दे ॲट द पार्टी ते पार्टीला होते का वर दे ॲट द पार्टी द रोड वर एम टी रस्ते रिकामे होते द रोड वर एम टी द मूवी वॉज बोरिंग सिनेमा कंटाळवाने होता द मूवी वॉज बोरिंग कीज वर इन माय पॉकेट चाव्या माझ्या खिशात होत्या द कीज वर इन माय पॉकेट नॉट ऑफ फोन बंद नव्हता पाणी गरम नव्हते वॉटर वॉज नॉट हॉट वर द फ्लावर्स फ्रेश फुले ताजी होती का वर द फ्लावर्स फ्रेश द बुक वॉज ऑन द टेबल पुस्तक टेबलावर होत द बुक वॉज ऑन द टेबल वर द चिल्ड्रन ऍट स्कूल मुले शाळेत होती का वर द चिल्ड्रन ऍट स्कूल इट वॉज व्हेरी नॉइजी आउटसाइड बाहेर खूप गोंगाट होता इट वॉज फेरी His idea was हीच आयडिया कल्पना स्मार्ट त्याची कल्पना पाऊस पडत होता इट वॉज रेनिंग ऑल नाइट वर यू इन द ऑफिस ऑन मंडे तू सोमवारी ऑफिस मध्ये होतास का वर यू इन द ऑफिस ऑन मंडे द डॉग वॉज नॉट इन द या्ड कुत्रा हंगण्यात नव्हता दॉग वॉज नॉट इन द द्लेयर्स ट्रायर्ड खेळाडू दमलेले होते का वर द प्लेअर्स ट्रायर्ड द ट्रीज वर ग्रीन झाडे हिरवीगार होती द ट्रीज वर ग्रीन सी इन द लायब्ररी एल लायब्ररी मध्ये होती सी इन द लायब्ररी इट वॉज कोल्ड लास्ट नाईट काल रात्री थंडी होती इट वॉज कोल्ड लास्ट नाईट सी वॉज लेट टू क्लास ती वर्गात उशिराने आली होती सी वॉज लेट टू क्लास द कार वॉज नॉट ऑन द रोड गाडी रस्त्यावर नव्हती द कार वॉज नॉट ऑन द रोड वर युअर पॅरेंट्स ऍट होम इन द इव्हनिंग संध्याकाळी तुझे पालक घरी होते का वर युअर पॅरेंट्स ऍट होम इन द इव्हनिंग वॉज द ट्रेन ऑन टाइम ट्रेन टाईमवर होती का वॉज द ट्रेन ऑन टाइम द स्नायक वॉज टेस्टी खाऊ चविष्ट होता द स्नॅक वॉज टेस्टी ही वॉज प्राऊड ऑफ हिज वर्क त्याला त्याच्या कामाचा अभिमान होता ही वॉज प्राऊड ऑफ हिज वर्क थँक्यू सो मच भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तोपर्यंत बाय बाय थँक्यू